मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, दिवाळी साजरी केली, लक्ष्मीपूजनही झालं आणि आता सुट्टी संपत आली. चला म्हटलं छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. आज लक्ष्मीपूजन होतं आणि त्यासाठी दारामध्ये माझ्या जाऊबाईंची मुलगी फुलांची रांगोळी काढत होती बघा. तुळशीच्या कट्ट्याच्या समोर ही रांगोळी काढायचं चाललेलं आणि इथे फुलांची काढायची होती आणि घराच्या समोर आतमध्ये आपली जी रांगोळी असते ना त्याची ती काढायची होती. बघा, दिवाळी म्हटलं की सगळीकडं आनंद आनंदाचं वातावरण असतं, उत्साह असतो तितकाच. आणि आज लक्ष्मीपूजन म्हटलं की खास दिवस बघा. ही अशी रांगोळी तयार होती काढून आमच्या अंगणातली तुळस. आता तुम्हाला इकडे दाखवते. लक्ष्मीपूजनाची तयारी चाललेली, त्यामुळे थोडंसं इथे फुलं ठेवलेली, कारण यावरती पणत्या ठेवायच्या होत्या बघा. आणि छोटीशी जी रांगोळी काढली ते माझ्या मुलीने काढलेली आहे, पहिल्यांदाच काढल्या बरं का. माझी मुलगी लहान आहे, पहिल्यांदाच काढलेली तिने रांगोळी, तरी पण खूप छान अशी सुंदर काढलेली. कोण हार बनवायचं काम करत होतं, आम्ही सगळे एकत्रच आहे ना, त्यामुळे कोण प्रत्येकजण काही ना काही मदत करत होतं. आणि स्वयंपाकघरातून बाहेर आलेली आहे आणि म्हटलं छोटीशी क्लिप तुमच्यासोबत ही शेअर करावी. हे बघ, लक्ष्मीपूजन झालेलं आहे बघा आणि मी संध्याकाळी हे शूट केलेलं आहे. आणि ही मिठाई, गाड्यांना छान हार घातलेला आहे आणि गाड्यांचं पण छान अशी पूजा केलेली आहे. आणि आता इथे फटाके लावलेले आहेत. दिवाळी फराळापेक्षा मुलांना घरात फटाके किती घेऊन येणार आहेत आणि आम्ही फटाके कधी वाजवणार याची जास्त आतुरता असते बघा. लक्ष्मीपूजन झाल्या झाल्या बाहेर आलेले आहेत आणि फटाके बघा यांनी अक्षरशः एका दिवसात सगळे फटाके संपवायचा प्लॅन केलेला असं मला तर वाटतंय. आणि हे ते या ठिकाणी आम्ही घर छान असं सजवलेलं आहे. घरामध्ये लक्ष्मीपूजन करून घेतलं, तसंच बाहेर गाड्यांची पूजा केलेली आहे. सगळीकडे असं कसं आनंदाचं वातावरण झालेलं आणि अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन पार पडलेलं आहे.